या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. युवासेना जिल्हा प्रमुख राम पाटील यांच्या नेतृत्वात वरुड शहरातील अनेक युवकांनी युवासेनेत प्रवेश केला. गौरव सरोदे यांची युवासेना उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली व अनिल लोखंडे युवासेना वरुड तालुका प्रमुख, कुणाल कडू युवासेना शहर प्रमुख वरुड, अनिल लोखंडे युवासेना शहर प्रमुख शेघाट या नियुक्त्या करण्यात आल्या.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये युवा सेनेचे जिल्हाप्रमुख श्री राम पाटील सर यांचं आगमन झालं आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक इथे जमलेले आहेत. सर, काय सांगू शकाल?
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच व युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या यांच्या नेतृत्वात संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये युवासेना शिवसेनेचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे. त्या त्याला मिळणारा जो युवकांचा जो प्रतिसाद आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात असून आज वरुड नगरीमध्ये सुद्धा शेकडो युवकांचा शिव यु शिवसेना युवासेनेमध्ये युवासेनेमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. त्याकरिता काही ते नियुक्त्या करायच्या होत्या, त्या उद्देशानं आज वरुड नगरीमध्ये आमचं आगमन झालं आणि युवासेना वरुड शहर प्रमुखपदी कुणाल कडू यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच क गौरव सरोदे यांची युवासेना उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आणि बाकीच्यासुद्धा नियुक्त्या करण्यात आल्या. तर येणाऱ्या काळात युवासेना कशी वाढली पाहिजे आणि कोणत्या ताकदीनं वाढवल्या गेली पाहिजे याकरिता या संपूर्ण नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आज ज्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत त्या येणाऱ्या ह्या नियुक्त्या एक वर्षासाठी नियुक्त्या करण्यात आलेल्या असून इथून पुढे पुढचा जो कार्यकाळ आहे कार्यकाळ जो राहणार आहे तो आज दिलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वरुडमध्ये तो कार्यकाळ राहणार आहे.
अवघ्या काही महिन्यातच जिल्हा परिषद निवडणुका, नगर परिषद निवडणुका लागणार आहे. या संदर्भात यांची निवड करण्यात आली का?
हा येणं संघटन महत्त्वाचा उद्देश हाच आहे की संघटन वाढला पाहिजे. संघटन वाढण्या वाढण्यासाठी जे जे काही युवक युवकसुद्धा महत्त्वाचा घटक असून युवकांचा महत्त्वाचा वाटा या संघटन वाढीसाठी असतो आणि तसेच येणाऱ्या निवडणुका कशा जिंकता येईल आणि त्याकरिता या संघटन वाढीचा एक मुद्दा घेऊन आपण काम चालू आहे आपलं.
सर, आपल्याच शिवसेनेचे दोन गट आहेत. नेमकं कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांसुद्धा विचार पडते की नेमकं कोणाकडे जायचं, तर यावर काय सांगू शकाल?
आपल्या शिवसेनेमध्ये गट तट हा विषयच नाही आहे. शिवसेना म्हणजे शिवसेना, भगव्या झेंड्याखाली लढणारी फक्त ही शिवसेना आहे आणि त्यांचे त्या शिवसेनेचे मार्गदर्शक सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात ही शिवसेना चालते. त्याच्यामुळे गटातटाचा विषय नाही आहे आणि इथे वरुड नगरीमध्ये काय पूर्ण अमरावती जिल्ह्यात कोणताच गटतट नाही आहे.
नेमकं काय मेसेज द्याल नेमकं तुम्ही कार्यकर्त्यांना?
येणाऱ्या येणाऱ्या निवडणुका न युव निवडणुका पाहता फक्त निवडणुकापुरताच नव्हे तर यांना संघटन कसं वाढलं पाहिजे याच्यावर सगळ्यात महत्त्वाचा विषय राहणार आहे. आणि सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना जे कार्य केलं आणि ते कार्य संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशातसुद्धा पोचलेलं आहे आणि खूप साऱ्या योजना आणल्या, त्यामार्फत आपण सुद्धा त्या फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून आपण वाटा राहायला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण सुद्धा आपलं कार्य शिवसेनेचं पोहोचवलं गेलं पाहिजे. घराघरात शिवसेना ही रुजली पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीत मतदार राजा ते त्यांच्या रूपात आशीर्वाद देतीलच.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये युवा सेनेचे जिल्हा प्रमुख श्रीराम पाटील यांचं आगमन झालं आहे. त्यांनी नव नवनिर्वाचित जे काही नवीन पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत. स शिवसेनेचं कार्य करणारे श्री गौरव सरोदे यांचीसुद्धा निवड निवड करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्यासोबत जे नवीन पदाधिकारी आहे, नव नवीन जे शिव शिवसैनिक जुळत आहे, जे पक्षासोबत पक्षाचं काम करण्यास तयार अशा लोकांची निवड करत आहे. त्यामुळे आज वरुड शहरात भगवमय वातावरण झालं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सावरकर, Chudamani news portal.